नमस्कार जय शिवराय सगळ्यांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी सगळे पत्रकार आपण आला तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो विविध सहकारी साखर कारखान्याचा भव्य शेतकरी मेळावा आणि इथ प्रकल्पाच्या विस्तारीकरणाचा लोकार्पण सोहळा आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि पद्वीभूषण शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजीय सहकार मंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून या राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात त्याचबरोबर आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर रामोल कोल्हे माजी खासदार शिवाजीदादा राधारराव पाटील जिल्ह्यात पक्षाचे आमदार अतुल शेठ माझे आमदार दिलीपराव कंटरे माजी आमदार बाळासाहेब तानगड माजी आमदार शांदादाव सोनवणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जिल्हा परिषद सदस्या आशाताई कुचके आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य फाउंडीशेठ खंडाकडे या सगळ्यांच्या उपस्थितीत या तेरा तारखेला सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे तर सर्व शेतकरी बांधवांना पदक सभासद तालुक्यातील तमाम सर्व पदाधिकारी असतील विविध संस्थांचे पदाधिकारी असतील त्याचबरोबर सरपंच उपसरपंच गटाकृतीचे अध्यक्ष असतील सर्वांना मी संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की या मेळाव्यासाठी या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण सगळ्यांनी सकाळी तेरा तारखेला दहा वाजता या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहावं अशी सर्व संचालक मंडळाच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद दादा हा जो इथनॉल प्रकल्प आहे मासिक प्रकल्प आहे शेतकऱ्यांना कशा प्रकारचा फायदा होणार ते थोडक्यात सांगत नक्कीच हा प्रकल्प आता नागरी कार या झालेला आहे शेतकऱ्यांना हा इथनॉल प्रकल्प असेल भोजन जनरेशनचा प्रकल्प असेल बाय प्रोडक्ट हे प्रोडक्ट त्याचबरोबर साकार याच्यामधून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना उसाला बाजारभाव कसा या माफीपेक्षा जास्त देण्यात येण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंट्री करत असतो आणि नक्कीच सरकारची जी कारणी किंवा संदर्भातली जी तोरणं आहेत ती नक्कीच मला असं वाटतं की ती आपल्याला फायद्याची ठरतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल निर्बंध जी ठरतील होती शासनाने त्याबद्दल काय शासनाने शासनाचं धोरण जे होतं का गेले आता दोन वर्ष साखरेचं प्रोडक्शन हे कमी आहे त्यामुळे ज्यूस पासून जे इथेनॉल बनवतात सिरप पासून जे इथेनॉल बनवतात त्यांच्यासाठी शासनाने बंदी घातली होती परंतु ते आता शिथिल केलेले आहेत सी एव्ही पासून जे इथेनॉल बनवतात बी एव्हे पासून जे इथेनॉल बनवतात त्याच्यासाठी शासनाने काही बंद काढले नाही पण प्रॉडक्शन जे काय होतं त्याची आता त्या ठिकाणी कमी आहे जास्त होईल दादा बारा तारखेला तुमचा वाढदिवस आहे शरद पवार साहेब येत आहेत तेरा तारखे कार्यक्रमाला या दरम्यान तुमची शरद पवार गटाकडून उमेदवारी घोषित होऊ शकते अशी चर्चेला उधाण आलेलं आहे काय सांगाल नाही नक्कीच मला असं वाटतं का बारा तारखेचा वाढदिवस आहे सकाळी मला भरपूर शुभेच्छा देतायचे खरंतर तरुणांमध्ये माझ्या मित्रवर्गामध्ये मोठा आनंदाचं वातावरण आहे ते लोक साजरे करत आहेत साहेब येत आहेत पण हा कुठला राजकीय व्यासपीठ नाहीये आणि मला असं वाटतं का जरी तालुक्यामध्ये जरी राजकीय चर्चा तरी उदाहरण आलेला असेल किंवा जरी चाललेला असेल तर आमचा फोकस आम्ही संचालक मंडळी इथं बसलेलं आहे कारखान्याचा कार्यक्रम आहे शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्ही कामकाज करतोय आणि सध्या तरी मी कारखाना चालवलं अडचणींवर कारखान्यांसमोरच्या अडचणी आहेत ऊसचं क्षेत्र असेल प्रोडक्शन असेल बाजारभावाच्या दृष्टीने काय वाटचाली असतील याच्या काय आता आम्हाला अडचणी येतात त्यात कारखानाचा त्याच्याकडे आमचा सध्या फोकस आहे राजकारणावर मी तरी सध्या काय पवारसाहेब जर गोष्टच केली तुमची उमेदवारी तुमची काय भूमिका असेल नाही नाही पवारसाहेब घोषणा करतील असं तसं करतील आम्हाला तर विचार किती आलं पाहिजे केली तर तुमची भूमिका काय केली तर त्यावेळेला सध्या पवार साहेबांची तुमची वाढती जवळीक अमोल कोल्हेंची तुमची वाढती जवळीक सध्याचे विद्यमान आमदार अतुल बेंके यांची असतरी तटस्थ भूमिका या सगळ्यांबाबत तुम्हाला उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे सगळ्यात महत्वाचं मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे तुम्ही गेल्या असेल तर एक काँग्रेस बरोबर काम करते मी काँग्रेस पक्षाचा आजही मी काँग्रेस पक्षामध्ये आहे माझ्या सगळ्या पक्षातल्या तालुक्यातल्या आणि वरिष्ठ पातळीच्या सगळ्या नेत्यांबरोबर माझे चांगले संबंध आहे मी महाविकास आघाडीबरोबर आहे आणि मी महाविकास घरीचं काम करतोय आणि कारखान्यात कुठल्या प्रकारचं राजकारण नाही राजकारण नाहीये पण आता दुसऱ्यांदा शरद पवार साहेब आपल्याला आणि ते तुमच्याकडे पाहिजे आजूपचे दुसऱ्या कारखान्यासाठी आले ते त्यांनी तुमच्याकडे येणं पसंत केलं तर बेडके गटानं असं म्हटलं जातं की सत्यश्री यांच्याकडून आमदार आपली टेंके यांची कोंडी केली जात ही खरे असा विषय नाही ज्या ज्या वेळेला पवारसाहेबांना आम्ही आमंत्रित केलं तिथून मागच्या काळात सुद्धा पवार साहेब कारखान्यावर अनेक वेळेला आले साहेब अनेक वेळेला तुम्ही पाहिलं असा किंवा सुरुवातीला आमच्याकडे घरी जेवणासाठी सुद्धा इथून मागच्या काळामध्ये आलेले आता जर हे राजकीय वातावरण बदललेलं असलं त्याचा जर वेगळा कोण अर्थ जर काढत असेल तर तो माझा दोष नाही विधानसभेची दो निवडणूक करण्याची तुमची इच्छा आहे बघा मी सध्या कारखान्याच्या दृष्टीने कामकाज करतोय आज कारखान्याची परिस्थिती कारखान्यांच्या जर महाराष्ट्रात तुम्ही बघितले तर अनेक सहकारी साखर कारखाने बंद पाडण्याच्या मार्गावर आहेत अनेक कारखाने बंद पडलेले आहेत या सगळ्याच्या याच्यामध्ये आम्ही कारखाना संचालक मंडळ एक चांगल्या प्रकारचे निर्णय करतोय काटकसरीने कारखाना चालवते चांगले तुम्ही जर तर कारखाना आपला अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे तिथं आमचे सर्व कर्मचारी असतील अधिकारी असतील आम्ही सर्व असं रोज आम्ही कंटिन्यू आज कारखान्याच्या कामकाजामध्ये लक्ष देऊन कामकाज करतोय अडचणी खूप खूप मोठ्या आहेत त्याच्यामुळे आम्ही सध्या कारखान्याकडे लक्ष आहे राजकारणावर आम्ही चर्चा करतो सत्यशील दादा एक युवा नेतृत्व आहे दादा हे युवा नेतृत्व वारंवार शरद पवारांच्या वयाच्या बद्दल बोलले जाते अशा वेळेला सत्यशील दादा वारंवार शरद पवारांना जवळीक करतायत आणि अजित पवारांना कार्यक्रमाला का, का बोलवलं जात नाही असं नाही बघा पवार साहेबांचं जर तुम्ही नेतृत्व बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठं नेतृत्व आपण शेतकरी वर्ग मानणार आहात शेतकरी वर्ग मानतो आज आपल्याला जर मी इथून मागच्या वेळेला पण कधी सांगितलं तर दिल्लीमध्ये जर गेलो आणि जर आपलं काही जर शेतकऱ्याचं काम असेल किंवा आपले जर काही प्रश्न असतील किंवा सहकार्याचे जर महाराष्ट्रातले प्रश्न असतील साहेबांनी प्राम ते प्रामुख्याने त्या ठिकाणी म्हटले शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी सोडवला असेल तर तो पवार साहेबांनी सोडवलेला आहे म्हणून शेतकऱ्याने पवार साहेबांना जास्त मागतो मग त्या ठिकाणी मुख्यमंत्रीला उपमुख्यमंत्रीला किंवा कोणाला किंवा आज दादा असेल किंवा काके कोण असेल त्यांना मानत नाही असं नाही पण एक बिंदू जो आहे तो पवार साहेब प्रत्येकाच्या एक नेता तुमच्या मनातला नेता तुम्ही पवार कशा पवार वाच धन्यवाद